नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाच हे लवकरच म्हणजे आता दोनच आठवड्यात संपणार आहे आणि त्याचा ग्रँड फिनाले येत्या सहा ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. खरं तर मराठी प्रेक्षकांवरती खूपच अन्याय झाला, याच्यावरती नक्कीच तुम्ही वाचा फोडाल अशी आशा आणि अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अगदी दोनच आठवडे राहिलेले आहेत आणि हा जो आठवडा आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे आणि या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारची नॉमिनेशन प्रक्रिया न राबवता थेट सगळ्या स्पर्धकांना इथे नॉमिनेट करण्यात आला आहे. आता मात्र प्रेक्षकांनी आपला कौल द्यायचा आहे की कोण जाणार घराबाहेर आणि तुमचा सपोर्ट कोणाला असेल. खरं तर बघू प्रेक्षकांचा कौल किती महत्त्वाचा असतोय आणि बिग बॉसला कुठल्या सदस्यांना काढायचं आहे. पण बघूया या ही जी काही नॉमिनेशन प्रक्रिया किंवा हे जे काही आठी सदस्य नॉमिनेट झालेत याच्यापैकी कोण स्ट्रॉंग आहे आणि कोण वीक असेल आणि प्रेक्षकांचा कोणाला कसा सपोर्ट असेल. मित्रांनो, हे जे काही आठी सदस्य आहेत ना याच्यापैकी मी सांगेन की सगळ्यात स्ट्रॉंग जो असेल ना तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला खूप सारा संपूर्ण महाराष्ट्रातनं सपोर्ट मिळतोय, त्यामुळे साहजिकच सूरज या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सेफ असेल. यानंतर दुसरा कंटेस्टंट सेफ असेल तो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजितला पण खूप लोकांचा सपोर्ट मिळताना दिसतोय, त्यामुळे साहजिकच अभिजितसुद्धा ही जी काही सेकंड लास्ट नॉमिनेशन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये तो नक्कीच सेफ असेल. मला तिसरी कंटेस्टंट सेफ वाटते ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिताचा बिग बॉसच्या घरामध्ये काही लोकांना गेम आवडते, काही लोकांना अजिबात आवडत नाही. आज पण ज्या पद्धतीने सूरजचं नाव तिने घेतलं तर मी सोशल मीडिया जेव्हा चाळत होतो तेव्हा बरीच लोकं अंकिताला टार्गेट करताना दिसत आहे. पण मला असं वाटतं की अंकिता ही नक्कीच उद्याच्या जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली त्याच्यामध्ये ती सेफ असेल. त्यानंतर मला असं वाटतं ना की चौथी कंटेस्टंट सेफ असेल ती कदाचित निकी तांबोळी. निकी तांबोळीला जास्त वोटिंग होणार नाही, परंतु माझं असं वैयक्तिक मत आहे, आता हे तुमचं मत असू शकतं वेगळं, पण मला असं वाटतं की निकी तांबोळीला हे नक्कीच टॉप फायपर्यंत घेऊन जातील, त्यामुळे ती सुद्धा या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सेफ असू शकते. आणि पुढचं पाचवं जे नाव आहे ना ते कदाचित मला असं वाटतं की जान्हवीला हे लोक सेफ करू शकतात असं मला वाटतं. काय वाटतं तुम्हाला? हे जे काही टॉप फाय कंटेस्टंट आहेत तर याच्यामध्ये तुम्ही कोणाला ठेवाल कोणाला काढाल हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मला असं वाटतं की जान्हवी आणि डी पी दादा या दोघांपैकी कुठला तरी एक सदस्य त्याच्यामध्ये असेल. पण मला असं वाटतं की डेंजर झोनमध्ये जे असतील ना ते म्हणजे वर्षाताई उसगावकर. वर्षाताई म्हणजे फार नवव्या आठवड्यापर्यंत आल्यात त्या, त्या म्हणजे खूप मोठी गोष्ट वर्षाताई नवव्या आठवड्यापर्यंत येणं. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत वर्षाताई ह्या डेंजर झोनमध्ये असतील, कदाचित त्या या आठवड्यामध्ये जाऊसुद्धा शकतात. आणि अजून दुसरा एक कंटेस्टंट डेंजर झोनमध्ये असेल तो म्हणजे पॅडीदादा. पॅडीदादाचा बिग बॉसच्या घरामध्ये गेम आहे नाही असं नाही, परंतु तो मला असं वाटतं ना की तो डेंजर झोनमध्ये असेल. तर हे दोन सदस्य मला डेंजर झोनमध्ये वाटतात. आणि काय त्याचं नाव, जान्हवी आणि डीपी दादा हे सुद्धा असू शकतात जर त्याची शक्यता आहे, पण पॅडीदादा आणि वर्षाताई हे दोन डेंजर झोनमध्ये असू शकतात. आत्ता बघा आठ सदस्य उरलेले आहेत आणि पाच जण टॉप फाईव्हला जातील, त्यामुळे साहजिकच या आठवड्यामध्ये डबल इव्हिक्शन होण्याची दाट शक्यता आहे. आता डबल इव्हिक्शन झालं तर मग मला असं वाटतं की पॅडीदादा किंवा मग वर्षाताई किंवा मग जान्हवी याच्यापैकीच कुठला तरी एक सदस्य किंवा डीपी पण आहेत, पण डीपीला मला असं वाटतं की ते ठेवतील पुढच्या पर्यंत. तर पॅडीदादा आणि वर्षाताई यांचा नंबर कदाचित लागू शकतो. त्यानंतर अजून एक मिडनाईट इव्हिक्शन नेक्स्ट वीकमध्ये म्हणजे लास्ट वीकमध्ये एक मिडनाईट इव्हिक्शन होईल. जर त्यांना टॉप फायमध्ये सदस्य न्यायचे असतील पाचच, तर मग मिडनाईट इव्हिक्शन, नाहीतर मग पहिल्या सीझनसारखं सहा सदस्य हे लोक घेऊन जाऊ शकतात. पण मला असं वाटतं की टॉप फाय सदस्य यांचे फिक्स झालेले आहेत आणि विनरसुद्धा कदाचित फिक्स झाला आहे असं आपण असं एक कळतंय की या या सदस्याला त्यांना विनर करायचं आहे. पण अशा प्रकारे ही एलिमिनेशन प्रक्रिया पार पडू शकते. या आठवड्यामध्ये दोन सदस्य हे म्हणजे डबल इव्हिक्शन होईल, त्यानंतर मिडनाईट आणि त्यानंतर मग टॉप फायमधून एक सदस्य विजेता होईल. पण मला असं वाटतं की वर्षाताई आणि पॅडीदादा किंवा मग जान्हवी या तिघांपैकी कुठल्या तरी एका सदस्याला हे लोक डच्चू देतील आणि त्यानंतर मिडनाईटमध्ये एक सदस्य काढला जाईल. काय वाटतं तुम्हाला या आठही सदस्यांपैकी कुठले सदस्य हे टॉप फायमध्ये असतील आणि जर डबल इव्हिक्शन झालं तर मग कुठले दोन सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतात? आणि या पूर्ण नॉमिनेशन, एलिमिनेशन, इव्हिक्शन या प्रक्रियेअंतर्गत तुमचा कोणाला सपोर्ट असेल आणि काय वाटतं अगदी मनापासून कोण होईल या सीझन पाचचा विजेता, जे एवढ्या हायेस्ट टी आर पीचा तो मानकरी ठरणार आहे? खरं तर अक्षरशः मलाच आता लाज वाटायला लागली की म्हणजे मेकर्सला आणि बाकीच्यांना तर लाज वाटत नाही, कारण एवढा हायेस्ट टी आर पी असून सुद्धा यांनी जो काही मूर्खपणा केलाय, मी मगाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की हिंदी पुढे झुकलाय मराठी, एवढा टी आर पी असून सुद्धा हे लोक हा सीझन लवकर बंद करतायत, याच्यासारखं दुर्भाग्य आपलंच ते. तर तुमचा कोणाला सपोर्ट असेल आणि कोण जाऊ शकतं या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आणि विनर कोण व्हावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.